लोकशाही ही माझी कविता. मी माया दामोदर, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. ऐका माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे लोकशाही. लोकशाहीची व्याख्या विसरले, लोकशाहीची व्याख्या विसरले, नाही राज्यघटनेचा अभ्यास. लोकशाहीची व्याख्या विसरले, नाही राज्यघटनेचा अभ्यास. लोकप्रतिनिधी भ्रष्ट झाले, लोकप्रतिनिधी भ्रष्ट झाले, नाही काही नोकरदार खाती घुस. लोकप्रतिनिधी भ्रष्ट झाले, काही नोकरदार खाती घुस. उधळपट्टी सुरू आहे, उधळपट्टी सुरू आहे सरकारी मालमत्तेची. उधळपट्टी सुरू आहे सरकारी मालमत्तेची. आणि लोककल्याणकारी राज्य कुठले, लोककल्याणकारी राज्य कुठले, पायमल्ली केली घटनेची. लोककल्याणकारी राज्य कुठले, पायमल्ली केली घटनेची. राजरोसपणे लूट चालली, राजरोसपणे लूट चालली, परिणामी मूल्यतत्वाची. राजरोसपणे लूट चालली, परिणामी मूल्यतत्वाची. आणि परिस्थितीचा फायदा घेऊन, आणि परिस्थितीचा फायदा घेऊन वाट लावली देशाची. परिस्थितीचा फायदा घेऊन वाट लावली देशाची. लोकप्रतिनिधी नाही लायक, लोकप्रतिनिधी नाही लायक, कुणी कुणाला नाही जुमानत. लोकप्रतिनिधी नाही लायक, कुणी कुणाला नाही जुमानत. इमानदारी संपून गेली, इमानदारी संपून गेली, आणि लक्ष नाही जनहित कामात, आणि लक्ष नाही जनहित कामात. लोकशाहीची थांबवा विटंबना, लोकशाहीची थांबवा विटंबना, करा मूल्याचे महाजतन. लोकशाहीची थांबवा विटंबना, करा मूल्यांचे महाजतन. घटना आहे सर्व हिताची, राज्यघटना आहे सर्व हिताची. अब्रूपेक्षाही करा तिचे जतन, अब्रूपेक्षाही करा तिचे जतन, अब्रूपेक्षाही तिचे करा जतन.